कोट्यवधींचा निधी औंध ग्रामस्थांच्या काय फायद्याचा? पैलवान कुलदीप इंगळे यांचं वक्तव्य. औंध तालुका खटाव जिल्हा सातारा येथील नवट वस्तीलगत असणारी स्मशानभूमीची अवस्था अतिशय खराब झाली असून तिथे कोणत्याही प्रकारची व्यवस्था झाली नसल्यानं अंत्यविधी दरम्यान लोकांची गैरसोय होत असल्याची व्यथा औंध गावातील समाजसेवक पैलवान कुलदीप इंगळे यांनी मांडली. औंध गावातील ग्रामपंचायतीला अलीकडच्या काळात कोट्यावधींचा निधी उपलब्ध झाला आहे, त्याचे आम्ही स्वागतच करू, परंतु त्यापेक्षाही अशा काही गोष्टींना औंध ग्रामपंचायतीने लक्ष देऊन आधी प्राधान्य देत लोकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. नवट वस्तीलगत असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये औंधमधील मातंग समाज, कुंभार समाज तसेच अनेक गावातील लोक त्या स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीचे कार्य करत असतात. कधी कधी मोबाईलच्या टॉर्चवर विधी करावा लागतो, तसेच लाईट, अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसण्यासाठी शेड, पार्थिव ठेवण्यासाठी लागणारे स्टँड या सर्वच गोष्टींची गैरसोय त्या ठिकाणी आहे. यापेक्षा वाईट कोणतीही गोष्ट असू शकत नाही, असं कुलदीप यांनी सांगितलं. त्यामुळे कृपया माझ्या गावातील सर्वच समाजातील लोकांच्या जिथे कुठे स्मशानभूमी आहेत तिथे होणाऱ्या गैरसोयी लवकरात लवकर विचार करत नीटनेटक्या स्वरूपात व्हाव्यात, एवढीच एक औंध गावचा नागरिक म्हणून आमची औंध ग्रामपंचायतीसमोर व्यथा आहे. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
कुलदीप इंगळे, औंधगावचा रहिवासी. गेले आत्तापर्यंत तीन ते चार वेळा असा प्रसंग आला आम्हाला औंधमध्ये. तर औंधची मशानभूमीची दुरावस्था आहे की अक्षरशः बॅटरीच्या उजेरावरती अंत्यविधी करायला लागतोय. मग शासनाचा कोट्यावधी निधी येऊन गावाला त्याचा काय फायदा आहे? ही आमच्या औंध पंचायतीला मागणी आहे की येणारा एखादा निधी औंधच्या मशानभूमींना खर्च करावा, ही अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.